कर्जत तालुक्यातील राशीन येथे चौकाला नाव देण्यावरून आणि झेंडे लावण्यावरून वाद उफाळून आल्यामुळे गावात काही काळ तणाव निर्माण झाला होता.
कर्जत तालुक्यातील राशीन इथं झेंडे लावणे आणि चौकाला नाव देणे अशा कारणातून वाद उफाळून आला. दिवसभर यामुळे गावात तणावपूर्ण वातावरण होतं. दरम्यान पोलिसांचं दंगल नियंत्रक पथक दाखल झालं. पोलिसांनी शहरातून संचलनही केलं. यावेळी राशीनमध्ये कर्फ्यू सदृश्य परिस्थिती होती. व्यापाऱ्यांनी आपली दुकानं त्वरित बंद केली. दरम्यान एका जमावानं पोलीस गाड्यांवरही दगडफेक केली. यामुळे एका पोलीस गाडीची मागची काच फुटली तर एका गाडीच्या पुढच्या काचेचं नुकसान झालं. यामध्ये सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही. राशीन इथं बस स्थानकासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार या लोखंडी कमानीवर रात्रीच्या वेळी काही जणांनी झेंडे लावले होते. हे लक्षात येताच काही युवकांनी ते झेंडे रात्रीतूनच काढून टाकले. हे लक्षात येताच काही लोकांनी एकत्र येत पुन्हा बस स्थानकासमोरील याच चौकात दोन मोठे झेंडे लावले आणि या चौकास छत्रपती संभाजी चौक असे नामकरण करणारा फलकही लावण्यात आला. या अगोदर या चौकाला डॉक्टर आंबेडकर चौक असं नाव दिलं होतं. या घडामोडीनं दोन्ही गट संतप्त झाले. त्यामुळे गावात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. परिस्थितीची गंभीरता लक्षात येताच पोलिसांनी अधिकची कुमक मागवून घेतली.
राशीन येथे एका चौकामध्ये शंभू महाराज यांचा फलक लावण्यावरून वाद झाला होता. त्या वादावरून त्यामध्ये तणाव निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून काही आरोपी अटक करण्यात आलेले आहे. इतर आरोपीचा शोध घेत आहोत. गावात बंद योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
दुपारी प्रांताधिकारी रवींद्र ठाकरे, तहसीलदार किरण सावंत, पोलीस उपविभागीय अधिकारी विजय लगारे यांनी शांतता राखण्याचं आवाहन केलं. तोपर्यंत अतिरिक्त पोलीस अधीक्षक पंकज देशमुख घटनास्थळी दाखल झाले होते. ज्या चौकामध्ये झेंडे आणि चौक नामकरण केलेले फलक लावले होते ते पंचनामा करून पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले. काल रात्री उशिरापर्यंत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये याबाबत कोणताही गुन्हा दाखल झालेला नव्हता. पोलीस कॉन्स्टेबल भारत खारतोडे यांच्या फिर्यादीवरून पंधरा लोकांवर गुन्हा दाखल केला असून यातील पाच जणांना अटकही करण्यात आली आहे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.